जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, Maharashtra तील पाचही टप्पे पूर्ण झाले, पण यावेळी विशेष लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक पाहायला मिळालं, यापूर्वी कधीही जे घडलं नाही ते यावेळी Maharashtra त घडलं. महत्त्वाचा फॅक्टर सांगायचा म्हणजे भारतीय जनता पक्षाला मागच्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या दोन्हीही निवडणुकीत घवघवीत यश मिळालेलं असताना, बेचाळीसपर्यंत यांच्या लोकसभा सीट असताना यावेळेस त्यांचं सरकार केंद्रात आणि राज्यात असूनही एवढी पळापळ का करावी लागली? एवढे नरेंद्र Modi, अमितभाई शहा किंवा देवेंद्र फडणवीस यांना एवढ्या सभा का घ्याव्या लागल्या, याचा आपण सारासार विचार शोधलाय का? तर तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, देवेंद्र फडणवीसांचा आत्मविश्वास नडला का? देवेंद्र फडणवीसांनी आणि नरेंद्रभाई मोदींनी Maharashtra तील जनतेला जे गृहीत धरले होते त्या हिशोबाने झाले नाही का? सांगायचं तात्पर्य एवढंच की Maharashtra मध्ये जागतिक म्हणण्याऐवजी आपल्या देश पातळीवरील जे प्रख्यात ओपिनियन पोल किंवा जाणकार विश्लेषक आहेत, एक प्रशांत कि किशोर जे की बी जे पीच्या बाजूने ओपिनियन पोल सांगतात आणि दुसरे योगेंद्र यादव ज्यांना आपण इंडिया आघाडीच्या बाजूने ओपिनियन पोल सांगणारे म्हणू, पण दोघेही जाणकार आहेत. पण दोघांच्याही अंदाजामध्ये Maharashtra मध्ये मात्र साम्य आहे. कारण प्रशांत किशोर जरी बी जे पी तीनशे तीन जागा देशात जिंकत आहे असं सांगत असतील तर त्या ठिकाणी योगेंद्र यादव दोनशे चाळीस ते दोनशे साठचाच आकडा बी जे पीला देत आहेत. पण Maharashtra मध्ये या दोघांमध्येही एक साम्य मला पाहायला ऐकायला मिळालं. तर मागच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला युतीमधून बेचाळीस जागा निवडून आणणं शक्य झाल्या होत्या, तर स्वतःच्या भारतीय जनता पक्षाच्या तेवीस जागा निवडून आल्या होत्या. पण यावेळेस त्यांचा जुना पारंपरिक मित्र सोबत नसल्यामुळे त्यांनी तीच शिवसेना फोडून मराठा मताचं गणित जोडण्यासाठी ती शिवसेना तोडून एकनाथ शिंदेंना आपल्या सोबत घेतलं. त्याचा परिणाम करून आपण भक्कम स्थितीत पुढे जाऊ, पंचेचाळीस पार करू किंवा अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागाही जिंकून आणू असं त्यांना वाटत होतं. त्यातले त्यात मराठा चेहरा म्हणून त्यांनी एकनाथ शिंदेंना आपल्या सोबत घेऊन त्याला मुख्यमंत्री केलं. त्यात भर की काय म्हणून बारामतीचे अजित पवार यांनाही पुन्हा चाळीस आमदारासहित आपल्याकडे घेतलं व दोन मराठा चेहरे सोबत घेतले.
आणि त्यांना आपण हे यश निश्चित गाठू असं वाटलं, पण त्याचा परिणाम उलटाच पाहायला मिळतोय. या दोघांच्याही आकडेवारीनुसार किंवा इतर सर्व्हेनुसार जे ओपिनियन पोल येत आहेत, जे अंदाज येत आहेत, त्यामध्ये बी जे पी जेमतेम तेरा ते पंधरा जाग्यावर निवडून येत आहे व मित्रपक्षाला एक किंवा दोन जागा मिळत आहेत. ही एवढी भारतीय जनता पक्षाची जी ससेहोलपट झाली याची काय कारणं असू शकतात याचा थोडा मागोवा घेतला तर त्यांनी केलेलं हे फोडाफोडीचं rajkaran एक जनतेला पटलेलं नाही. दुसरं कारण मराठा समाजामधील आरक्षणाचा असंतोष, मराठा समाजावर केलेला लाठीचार्ज व त्यांच्यावर दाखल केलेले निरपराध लोकांवर दाखल केलेले गुन्हे याची देवेंद्र फडणवीस यांना ही किंमत चुकवावी लागत आहे. आणि दुसरा जो S C S T factor आहे, जो बहुजन वंचित फॅक्टर आहे, यांना वाटलं होतं की प्रकाश आंबेडकर या वोटरला बाजूला घेऊन आपल्याला मदतच होईल, पण यावेळी उलटं घडलं. प्रकाश आंबेडकर साहेबांच्या पाठीमागे येथील वंचित फॅक्टर गेलेला नाही, काहीतरी नगण्य फॅक्टर हा बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहे आणि बाकीचा दलित मुस्लिम हा पूर्ण वर्ग मोदींचा विरोध म्हणून Maharashtra मध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात गेला आहे आणि त्याचेच परिणाम येत्या निवडणुकीमध्ये चार जून रोजी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर यात असं म्हणता येईल की बी जे पीने खूप दामटले घोडे, पण शेवटी विजयाचे महाविकास आघाडीनेच नाचवले घोडे, असं तर होणार नाही. पहा चार जूनला काय निकाल येत होतो.